हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान. दहा फेब्रुवारी एक्कावन्नावे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार तेवीस चोवीस. मृद व जलसंधारण विभाग, लघु पाटबंधारे योजना, माझगाव, तालुका सावंतवाडी या कामाचा ऑनलाईन भूमिपूजन सोहळा. सावंतवाडी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर अंतर्गत सावंतवाडी शहर पाणीपुरवठा योजना सुधारित करणे या कामाचा ऑनलाईन भूमिपूजन सोहळा. माननीय नामदार एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते. तसेच नामदार दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य. उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीने शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता करण्यात येईल.
लाल किल्ल्यावर भगवा फडको.